महायुती पंचवी बावीसच्या पुढं काही जाईल असं वाटत नाही. बावीस ते मॅक्सिमम चोवीस, म्हणजे पन्नास पन्नास टक्के होईल.
बरं.
म्हणजे कमीत कमी मला असं वाटतं, खरं बोलायचं झालं तर एक लाखाच्या आसपास ऐंशी हजार ते एक लाख हे कमीत कमी लीड असायला पाहिजे.
हं.
असे काही कार्यकर्ते असतात ते नेहमी नेहमी नकारात्मक असतात, नाही हे होणारच नाही, अशा लोकांचं सुद्धा समजून घेतलं आणि या सगळ्यांशी बोलल्यानंतर आपल्या सीटला कुठेही धोका नाही एवढाच अंदाज तिथं आम्हा सगळ्यांना येतो.
बरं. चार जूनला काय होईल आणि तुमचा अंदाज काय आहे याची अनेकांना उत्सुकता आहे आणि स्पेसिफिक नंतर आपण बारामतीवर बोलूया.
महायुती पंचवी बावीसच्या पुढं काही जाईल असं वाटत नाही. बावीस ते मॅक्सिमम चोवीस, म्हणजे पन्नास पन्नास टक्के होईल, नाहीतर सव्वीस महाविकास आघाडी कमीत कमी आणि महायुती बावीस येईल असं कुठंतरी वाटतं.
बरं. महाविकास आघाडी. बरं. अच्छा. त्यात अनेकांना असं वाटतं की बारामतीची जबाबदारी तुम्ही बऱ्यापैकी सांभाळलेली होती. बारामतीमध्ये काय होईल आणि किती मतांचं लीड सुप्रियाताईंना राहू शकतं?
म्हणजे कमीत कमी मला असं वाटतं, खरं बोलायचं झालं तर एक लाखाच्या आसपास ऐंशी हजार ते एक लाख हे कमीत कमी लीड असायला पाहिजे.
हं. बरं. कशामुळे तुम्हाला असं वाटतं? कारण आम्ही पाहिलेलं आहे सगळे आमदार, सगळे माजी आमदार, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, तिकडची शिवसेना सगळे एकत्र होते.
नाही, जर तुम्ही ताकद म्हणजे पैसा, गुंडांचा वापर, दडपशाही, सत्ता, फक्त याच सगळ्या बाजू जर बघितल्या तर नक्कीच अजितदादांच्या पक्षाची बाजू आपल्याला स्ट्रॉंग वाटते.
हं. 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 बरं.
पण तुम्ही लोकात गेला, लोकांचं म्हणणं जर समजून घेतलं तर सुप्रियाताईंची बाजू जास्त स्ट्रॉंग वाटते.
हो.
आणि इलेक्शन हे फक्त पैसा आणि याच्यावर लढलं जात नाही, सेंटिमेंटवर सुद्धा आणि लोकांच्या मतावर आणि लोकांच्या विचारावर लढलं जातं. त्यामुळे लोकांचा विचार जर गृहीत धरला, लोकात जर तुम्ही गेला, जे आम्ही होतो, आम्ही स्टेजवर होतोच, पण ते वीस टक्के वेळ, ऐंशी टक्के आम्ही लोकात होतो.
हं.
त्यामुळे लोकांकडनं जो काही रिव्ह्यू घेतला, अपडेट घेतला, पत्रकारांना शंभर पत्रकारांना फोन घेत केले, समजा पोस्ट पोल बघायचं झालं तर त्यातले ऐंशी टक्के लोकं काय म्हणतात, त्याच्याचबरोबर लोकांचा पण पोस्ट पोल घेतला, कार्यकर्त्यांशी आपण चर्चा झालं.
ओके. हं.
असे काही कार्यकर्ते असतात ते नेहमी नेहमी नकारात्मक असतात, नाही हे होणारच नाही, अशा लोकांचं सुद्धा समजून घेतलं आणि या सगळ्यांशी बोलल्यानंतर आपल्या सीटला कुठेही धोका नाही एवढाच अंदाज तिथं आम्हा सगळ्यांना येतो.
बरं. अ, याच्यामध्ये तुम्ही बारामतीमध्ये स्टार प्रचारक होता, तुम्ही भरपूर सभा घेतल्या, गावोगावी भेटी दिल्या. तर अशी कोणती सभा, बारामतीची सभा आपण सेपरेट बोलूया, अशी कोणती बारामती व्यतिरिक्त अशी कोणती सभा होती की जिथनं तुम्हाला एकदम ट्रिगर झालं की नाही नाही हे आता आपल्या आवाक्यात इलेक्शन आलेली आहे?
नाही, प्रत्येक तालुक्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी होते, की एकच स्ट्रॅटेजी काय सगळीकडे वापरली असं नव्हतं.
बरं. बरं.
त्यामुळे असं काय तुम एखाद सभा झाली आणि त्याच्यावरनं आपल्याला वाटलं की नाही आता
नाही, तिथं असं सु सुरू सुतोवाच झालं की नाही, ट्रिगर तुम्हाला मिळालं की नाही वातावरण बदललेलं आहे, वातावरण बदलतंय.
नाही, जे काही आता शेवटी कसं आहे, लोकांपर्यंत फक्त पोचायचं होतं आणि त्यांना आश्वासित करायचं होतं की उद्या जाऊन जर काही अडचणी त्यांना आल्या तर आम्ही आहोत.
बरं. हं. ओके.
आणि जिथं कुठं सभा व्हायच्या तिथं फक्त आम्ही आश्वासित केलं आणि आश्वासित केल्यामुळे एक तर रोष होताच बी जे पीच्या विरोधात आणि बी जे पी बरोबर जो कुठला पक्ष गेला त्यांच्या विरोधात, आणि तो रोष फक्त पुढे यासाठी येत येत गेला की आम्ही एक अशॉरिटी दिली की आम्ही आहोत आणि तो विश्वास लोकांचा बसल्यामुळे वातावरण सगळीकडेच बदललं.
ओके. ओके.
उलट खडकवासल्यामध्ये सुद्धा आपण प्लस राहू अशी परिस्थिती आहे.
ओके. मलिदा गँग हा शब्द कसा सुचला?
लोक काय म्हणतात, लोकांच्या मनामध्ये काय हे जर तुम्हाला कळत असेल तर मग तुम्ही असा एखादा शब्द वापरून जाता.
हं. बरं.
आणि मग तिथं जे मधले नेते असतात, छोटे नेते असतात, ते फक्त स्वतःचा विचार करतात, लोकांपर्यंत ते नेत्याला पोचून देत नाहीत. तर त्या लोकांचा एक अभ्यास केल्यानंतर ठराविक तालुक्यांमध्ये मलिदा गँग जास्तच फेमस झाला.
ओके. पण त्याच्यामुळे तुम्ही टार्गेट पण झाला आणि तुम्हाला पण असंच म्हणजे अजित पवारांकडनं पण तुम्ही स्पेसिफिक टार्गेट झाला.